गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आधीचे जे काही व्हिडिओज होते ते जवळजवळ आपल्या चॅनलवर 600 व्हिडिओ पूर्ण झालेले होते. हा 601चा आधी अपलोड झालेला आहे, हा आजचा 602चा व्हिडिओ असेल. सांगण्यासाठी आनंद वाटतो, एका वर्षामध्ये आपण साधारण 600 व्हिडिओ तयार केलेत मागच्या वर्षी. म्हणजे जे तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले ते 2024-25 मध्ये तयार केले होते. आता इथून पुढचे व्हिडिओ असतील, त्यांनी काय होत नाही, कधी केलेला असला तरी कंटेंट बदलत नाही, कंटेंट तोच असतो. स्कॉलरशिपसाठी उपयुक्त असे व्हिडिओ आपण केलेत आणि खूप म्हणजे तुम्ही चॅनलच्या ह्याच्यावरती जाऊन चेक करा, इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला दिसेल की जवळजवळ 2.5 ते 3 लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी त्याचा फायदा घेतला आहे. ठीक आहे, स्कॉलरशिपला मुलांना खूप फायदा झाला. आजच्या ह्याच्यामध्ये आधीचे व्हिडिओ आपण अभ्यासात ठेवणार आहोत, ते तुम्हाला राहतील, त्या प्लेलिस्ट तशाच आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये गणिताच्या काही सुरुवातीपासूनच्या घटकांना सुरुवात करू. याला आपण इथून पुढं रिव्हिजन म्हणणार आहोत. <clears throat> हे घटक आपले जे सगळे असतील ते रिव्हिजनचे घटक असतील. म्हणजे इथून पुढं आपल्याला रिव्हिजन आलं की तुम्ही समजून घ्यायचं की हा पुढचा घटक आपण अभ्यासत आहोत. ओके, आले लक्षात? आजचा आपला घटक आहे संख्या चिन्ह. याच्यावरचा एक भाग आधी आपल्याकडे आहे, हा दुसरा भाग आहे, म्हणजे this is the part second. Okay, part second. ठीक आहे, काय हरकत नाही. या कंटेंटमध्ये किंवा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय अभ्यासाला मिळेल, हा तुमचा पहिला भाग झालेला असल्यामुळे आपण सरळ काही मुद्द्यांवर जाऊ. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह किंवा संख्या चिन्ह म्हणतात. चिन्ह म्हणजे काय, पुन्हा थोडी उजळणी होईल. चिन्ह म्हणजे आपण जी मार्किंग करतो, <clears throat> आपण जे कुठलंही, तुम्ही आता रस्त्याने चाललेला असाल तर रस्त्याच्या बाजूला सुद्धा वेगवेगळे चिन्ह असतात. बघा, एक बोर्ड असतो, साईन बोर्ड, आणि त्या बोर्डवरती अशा प्रकारे ब्रिजचं चिन्ह असतं काढलेलं. चिन्ह म्हणजे खुणा, विशिष्ट याच्यामध्ये वापरायच्या खुणा असतात. या खुणा तुम्हाला लक्षात आणून देतात की तुम्हाला काय करायचे. ठीक आहे, मग असे जे संख्या चिन्ह आहेत हे आपल्याला बघायचे आहेत. संख्यांची चिन्ह आपल्याला माहिती आहेत. मराठीमध्ये काय आहे, देवनागरीमध्ये आपण संख्या चिन्ह आधी पाहू. देवनागरी रिव्हिजन आहे, सुरुवातीला स्लो वाटली तरी काय अडचण नाही. 1 2 3 4 5 6 7 8. ओके, अशाच प्रकारे. ठीक आहे, मग आता ह्या चिन्हांना आपण इंग्लिशमधून कसे वापरतो? इंग्लिशमधून वापरताना त्याला म्हणतात आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे. ओके, शॉर्टमध्ये लिहितो आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे. ओके, <clears throat> मग आता ही कशी आहेत, तर ही आपण पहिल्यापासून समजून घेत आलोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and so on, 11 12 13 14, जसे ॲज युज्युअल आपण वापरतो तसे. ठीक आहे, काही डिफरन्स नाहीये. मराठी देवनागरी लिपीतले जर तुम्हाला माहीत नसतील तर ती माहिती करून घ्या. आणि जर पहिलीपासून तुम्ही सेमी इंग्लिशला असाल, मराठीत असाल, इंग्लिश मीडियममध्ये असाल तरी अडचण नाही. ठीक आहे, ही संख्या चिन्ह आहेत, ही आपण वापरलेली आहेत. मग आता काय समजून घ्यायचे, यांचा उपयोग काय होणार आहे आपल्याला? यांचा उपयोग संख्यांचा लहान मोठेपणा, ओके, त्याच्यानंतर संख्या शतक, दशक वगैरे सगळ्या संख्यांची मोजणी, संख्या मालिका, अनेक घटकांसाठी उपयोग होईल. ठीक आहे. मग आता आपण एक मुद्दा असा समजावून घेऊ की मी काही अंक तुमच्या समोर लिहितो आणि त्याला आपल्याला फक्त बदल करायचा आहे. 2, 4, 5, 6 म्हणजे काय, हे अंक विशिष्ट क्रमाने मांडलेत, असे अस्ताव्यस्त मांडलेले नाहीत. मग याचं वाचन एकदा करू. <coughs> वाचन करताना काही बाबींची उजळणी होणार आहे. आपण याला आधीच Ravision म्हटलंय. मग वाचन काय करणार आपण, तर ह्याच संख्येला एकदा इंग्लिशमध्ये मांडून घेतो, म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात मांडतो. 2, 4, 5, 6. परत मी तिला संख्येत वाचलं नाही, 2, 4, 5, 6 असंच वाचलं. आता आपण हिला संख्येत वाचू. संख्येत वाचताना आपल्याला स्थान निश्चिती करावी लागते. स्थान म्हणजे काय ते बघू. छोटं सर्वात लहान असतं एकक, त्यालाच इंग्लिशमधून युनिट म्हणतात, युनिट प्लेस. ठीक आहे, एकक. त्याच्यानंतर 10चं स्थान असतं, त्याला टेन्स म्हणतात, दशक. इथं पूर्ण अक्षरात सुद्धा लिहिता येईल, मी दशक लिहिलं, दशक, एकक. ठीक आहे, एकक, दशक. त्याच्यानंतर 100चं स्थान असतं 100, त्याला शतक म्हणतो आपण, शतक. ठीक आहे. त्याच्यानंतर हजारचं स्थान असतं, त्याला थाउजंड. ओके, मग थाउजंड मध्ये हजार म्हणजे काय, हजार किंवा सहस्त्र, काय म्हणतात त्याला, सहस्त्र. हा शब्द लक्षात घ्या, हा हजाराला समानार्थी शब्द आहे. हजार या शब्दाला समानार्थी शब्द आहे सहस्त्र. ठीक आहे, ओके. म्हणजे इथं हजाराचं येईल, आपण ती संख्या मांडणार आहोत खाली. त्याच्यानंतर आहे दश हजार म्हणजे 10,000 TT. ठीक आहे, दश दश सहस्त्र असं म्हणतो मी आता मुद्दाम, दश सहस्त्र. त्याच्यानंतर येतील लाख. ठीक आहे, लॅक्स किंवा लक्ष. ओके, मग आता हे जे अंक आहेत हे चारच आहेत, यांची मांडणी करायची. शेवटचा जो अंक आहे हा एककाच्या घरात जाईल 6. हा इथं लिहिलेला आहे, मी इंग्लिशमधून लिहितो आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात, 6 एकक, बरोबर आहे, 6 एकक झाला. त्याच्यानंतर 5, मग 5 दशक. ठीक आहे, 5 दशक. त्याच्यानंतर 4, 4 शतक. याच्यावरनं वाचन आपण करणार आहोत, आपण मांडून घेऊ. ठीक आहे, 4 शतक. आणि नंतर सहस्त्र म्हणजे 2000 हा अंक. आता याचं वाचन आपण करणार बघा कसं, 2000, हे बघा इथे हजाराचे प्लेस आहे, 2000 4 शतक म्हणजे 400 आणि 56, 2456. ओके, आले लक्षात? संख्या कशा मांडल्यात, एकक आधी मांडला, नंतर दशक, नंतर शतक, नंतर सहस्त्र, नंतर दशसहस्त्र आणि लक्ष. ठीक आहे, आता हे मी पुन्हा एकदा समजावून सांगतो. ठीक आहे, पुन्हा एकदा परत समजावून सांगतो, संख्या नवीन घेतो आणि परत उदाहरण देतो. ठीक आहे, बघा आता <clears throat> याच्यामध्ये इथं संख्या लिहिलेली मी 7 5 4 3 2. ओके, थोडी संख्या वाढवली. ठीक आहे, मग आता आपण याला इंग्लिशमध्ये मांडून घेऊ. हे अंक आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात मांडायचे. This is the revision. Okay, he revision आहे. 2 3 4 5 7. ठीक आहे, याचं वाचन कसं करायचं? हे जे तीन घरं आहेत ह्याला शतक म्हणायला शिका. तीन घरांना शतक. परत इथं मांडणी करतो, खाली मुद्दाम करतो, रिव्हिजन आहे. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार आणि लक्ष. ठीक आहे, ओके. आता घरं स्वतंत्र करतो. ओके, बघा बरं, आता घरं स्वतंत्र केलेली आहेत. आता याची मांडणी करू आपण. 2 एकक, 3 दशक, 4 शतक, 5 हजार आणि 7 दश हजार. ठीक आहे, म्हणजे आता अंक काय झाला, या दोघांना एकत्र वाचा. 75, आता म्हणा हजार, 75,400, हे 432, 75,432. याचं वाचन कसं केलं आपण? 75,432. हे झालं या संख्येचं वाचन. आलं लक्षात? दुसरा एक अंक लिहितो आणि मग आपण तो मांडू. ठीक आहे, हे जे आहे हे तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे हे मी आता पुसून टाकतो. ओके, आता आपण तुमच्या समोर नवीन अंक लिहिलेला आहे. ठीक आहे, तो देवनागरी <clears throat> लिपीतून लिहिलाय. आपल्याला तो आता आंतरराष्ट्रीय याच्यात करायचा खूप सोपं आहे, काय अडचण नाही. हे this is 2 3 4 5 जसं as it is 8 7 and 9. ठीक आहे, मग आता याला आपण याचं काय करू, प्लेस व्हॅल्यू जी आहे ती निश्चित करू, याचं स्थान निश्चित करू. हे 3 आहेत शतकाचे, हे 2 हजाराचे आणि हे कशाचे आहेत, लक्षाचे. ठीक आहे, मग आता यांना खाली लिहू. बघा, हा जो 2 आहे हा युनिट प्लेस मध्ये लिहिला, हा 3 परत दशक म्हणजे एकक मध्ये लिहिला, हा दशक मध्ये लिहिला, त्याच्यानंतर जो 4 आहे तो शतकात लिहिला, त्यानंतर जो 5 आहे तो 5 घेतलेला तो हजारात लिहिला, त्यानंतर हा 8 आहे, आपण हे अंक लिहित आहोत. ठीक आहे, आता 8वा आहे, 8 आपण इथं लिहिला दश हजार, त्यानंतर लक्ष आणि दशलक्षचं घर येईल आता. ठीक आहे, लक्ष आणि दशलक्ष. मग लक्षमध्ये काय राहिला, हे दोन घर आहेत यांचा विचार करा. हा 7 इथं लिहिला आणि हा 9 इथं लिहिला. म्हणजे आता याचं वाचन कसं होईल बघा, 97. आता एकत्रित वाचायचे, जेव्हा दोन घर येतील तेव्हा ते अंक एकत्र वाचायला शिका. 97 लाख 97 लक्ष 85,000 हे दोन एकत्र वाचा. जेव्हा दश हजाराची घरं येतील तेव्हा एकत्र वाचा. 97,85,000 आणि ह्याला शतकात घ्या 432.
काय म्हटलं मी? 97,85,432. आलं लक्षात? अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह लिहिणं आणि त्यांचं वाचन आपण पाहत आहोत. ठीक आहे, आता मी काही गावांची लोकसंख्येची माहिती लिहितो आणि ती आपण वाचन करू. ठीक आहे, चला आता तुमच्या समोर मी अशी लोकसंख्या लिहिलेली आहे. हा जो पाठ आहे किंवा ही जी रिव्हिजनचे अंक आहेत हे तुम्हाला इयत्ता 5वीच्या मॅथ्सच्या पुस्तकामध्ये पण सापडतील. ठीक आहे, मॅथ्सच्या पुस्तकामध्ये संख्याज्ञान या घटकामध्ये पान नंबर 3 वरती तुम्हाला हा घटक अभ्यासाला मिळेल. पुस्तक काढा, गाईड काढा, त्याच्यामध्ये ही उदाहरणं आहेत. हे घटक आपण रिव्हिजनमध्ये पहिल्यापासून समजावून घेत आहोत. ठीक आहे, चला बघा आता इथं लिहिलेले ही लोकसंख्या आहे जिथं प्लास्टिक जे आहे ते जमा करून त्या बाटल्या पिशव्या पालिकेमध्ये जमा करायच्या होत्या, त्या गावातल्या एवढ्या लोकांनी आणून दिल्यात, या दोनही गावांमधल्या, 3 गावांमधल्या. तर याच्यामध्ये मोठी कोणती आहे ती बघा आधी. मग मोठं जास्त जास्त प्लास्टिकच्या पिशव्या कोणत्या गावातल्या लोकांनी जमा केल्यात, कचरा जमा केला? कर्जतमध्ये आहे 31,000, इथं आहे 28,000, इथं आहे 12,000. कोणते जास्त आहेत? आपल्याला यात अनेक घटक समजतील, कमी जास्त. ठीक आहे, तुम्ही 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असंही करू शकता. किती आहे? 3 नंबरचं कर्जत ह्या गावाने सर्वाधिक. यात तुमची चर्चा होईल, रिव्हिजन होईल, घटक पुन्हा होईल. प्रश्न गाईडमध्ये कुठं आहे ते मी सांगेल, ते तुम्ही सोडवायचे. मग कर्जतमध्ये पुस्तकातलं मी सांगितलं, कर्जतमध्ये 31,608 पिशव्या होत्या. ठीक आहे, तेवढ्या जमा केल्यात. आता हा अंक कशासाठी, तो इंग्लिशमधून लिहिला, मराठीतून मुद्दाम लिहून दाखवतो, गरज नाही तरी पण लिहून दाखवतो. 8 0 6 1 आणि 3, म्हणजे हा असा होता, असा लिहिलाय. तसाच तुम्ही हा पण लिहून बघायचा देवनागरीत उलट सुलट, कारण परीक्षेला काय करतात माहिती का, आधी तुम्हाला देवनागरीत लिहिलेलं असतं आणि प्रश्न असा विचारलेला असतो, दिलेल्या संख्या देवनागरीतून आंतरराष्ट्रीयमध्ये केल्या आणि यामध्ये मोठी संख्या जी आहे तिच्यातून लहानी वजा केल्यास किती येतील. प्रश्न कळलाय मी काय सांगितलं? दिलेल्या संख्या आंतरराष्ट्रीयमधून देवनागरीत केल्या. ठीक आहे, आता मी ही पण देवनागरीत करून घेतो, 5 9 0 8 आणि 2, तशीच ही पण करतो, 4 7 2 आणि 1. ठीक आहे, आता काय म्हटलंय, दिलेल्या संख्या या आंतरराष्ट्रीयमधून देवनागरीत केल्या, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली, म्हणजे ही झाली तुमची मोठी संख्या, ही आहे मोठी, यातून लहान संख्या वजा केली तर फरक किती येईल? प्रश्नात असतं, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली तर फरक किती येईल. मग आंतरराष्ट्रीयतून करा आणि किंवा मराठीतून करा तरी संख्या आणि रक्कम फरक तेवढाच येतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मी अंक आता लिहितोय, 31,608 ही मोठी संख्या वजा 12,740 ही छोटी संख्या, दोन वजा केले, फरक विचारला होता. प्रश्न सांगताना मी काय सांगितलं होतं, मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा केली तर फरक किती येतो.
म्हणजे वजाबाकी करायची. किंवा असं विचारलं दोन संख्येमधील फरक किती, तरी वजाबाकी करायची. इथं वजाचं चिन्ह मांडलंय, वजाबाकी शांतपणे करा आणि याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये टाकायचे व्हिडिओच्या खाली. ठीक आहे, व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये तुमचं नाव टाकून मला त्याचं उत्तर टाकायचं. ओके, चलो आता पुढचा मुद्दा आपला असा होता, या संख्या वाचन करायच्या. याच्या उत्तरासाठी मी जागा सोडलेली आहे, तुम्ही कमेंटमध्ये टाका, मी ते उत्तर देणार नाही. ओके, तुम्ही उत्तर काढायचे, आता लिहून घेत असाल तरी लिहून घ्या आणि कमेंटमध्ये टाका. संख्या आता आपल्याला वाचायच्या. ही संख्या इथं आहे 12,740. ठीक आहे, वाचन कसं करायचं हे समजावून सांगतो. <clears throat> तीन जे घरं आहेत हे शतकाचे असतात. शतकाचे घरं असतील तर याला वाचा 700, मी इथं लिहितोय, आधी या तीनच लिहितो, 7 याला म्हणा शे, 700. त्याच्यानंतर हे दोन एकत्रित वाचा 40, 740. आता आपण हे तीन घरं वाचले, पुढचे 12 हे दोन एकत्र असतील तर एक अंक असेल पहिला तर तो त्याच्यासोबत जोडीचा असेल 10,000 होतो. याला एकत्रित वाचा 12,000, हा होईल 12,000. आलं लक्षात? 12,740. समजलं? 12,740 हे या संख्येचं वाचन होतं. आता पुढचा मुद्दा, ही संख्या पुसून टाकतो आणि पुढची संख्या लिहितो, तिचं वाचन आपल्याला करायचंय. सॉरी, चलो 28,995. मीच वाचलं ते चालता चालता आधीच सांगितलं काय आहे. आता इथं तीन घरं असतील त्याला शतकात घ्या, तीन घरं शतकाचे आहेत आधी समजून सांगितलं. पुढे आपल्या प्लेलिस्टमध्ये हाही घटक आहे, संख्यांची स्थानिक किंमत आपण पुन्हा तोही घेणार आहोत. चलो मग आता 28,095 म्हणजे काय, इथं शतकाच्या घरात शून्य आहे म्हणून त्याचा उल्लेख येणार नाही, त्याला वाचायचंच नाही, वाचायचं नाही. मग पुढची संख्या वाचायची 95, पण इथली संख्या आहे 28, दोन घरं आहेत, पुढचे तीन घरं आहेत म्हणजे एकूण 5 आहेत, 5 असतील तर 1000 होतील, हे झाले 28, 28,000. काय वाचन करणार? 28,000. हे तुम्ही एवढे वाचले या तीन प्लेसच्या आधारावर. आता ह्याचं वाचन कसं करायचं? हा शून्य तसाच आणि पुढचे डायरेक्ट वाचा 95. ठीक आहे, 28,095 मधला काहीच नसल्यामुळे. आले लक्षात? वाचन समजलं? ठीक आहे. आता पुढचा मुद्दा, हा अंक मी वाचणार नाही, मी तुम्हाला देणार आहे 31608. याचं वाचन करा आणि वाचन करून कमेंटमध्ये लिहा, तुम्ही लिहायचे काय आहे 31608 ही संख्या तुम्ही वाचून लिहिणार आहात. ओके, आले लक्षात? चला पुढचं एक उदाहरण बघू.
तुमच्या समोर आता मी एक उदाहरण लिहिलेलं आहे. ठीक आहे, आपण ही उदाहरणं आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांच्या बाबतीतच पाहत आहोत, फक्त ती वेगळ्या पद्धतीने विचारलेली आहे. <clears throat> इथं बघा <clears throat> 1 2 3 4 line मध्ये आहे. 1000 रुपयांच्या 20 नोटा. ठीक आहे, वाचून घ्या. 1000 रुपयांच्या 20 नोटा, त्याच्यानंतर 500 रुपयांच्या 5 नोटा, 500 रुपयांच्या 5 नोटा, 100 रुपयांच्या 14 नोटा. ठीक आहे, 100 रुपयांच्या 14 नोटा, आणि तर एकूण नोटा किती, एकूण नोटा किती, आलं लक्षात? मग आता काय करायचंय, सरळ सरळ तुम्हाला जर गुणाकार असाल तर व्हेरी गुड, येत असेल तर, नसेल तर आपण तो पुढे पाहणारच आहोत आणि आपले त्याच्यावर व्हिडिओ दिलेले आहेत आपण. चला आता मी समजून सांगतो. 1000ची नोट गुणिले 20, ठीक आहे, म्हणजे बघा इथं करू आणि मग तिकडं मांडणी करू त्याच्या समोर. कसं येणार, 1000 गुणिले 20 बरोबर काय, आधी आपण मांडणी करू. 1000च्या नोटा बरोबर 20, त्याच्यानंतर 500 रुपयांच्या 5 नोटा म्हणजे ही लिहिली 500 गुणिले 5 बरोबर किती, आणि 10 रुपयांच्या 14 नोटा, 10 रुपयांच्या 14 नोटा. ठीक आहे, किंवा हे उलट लिहितो समजा, तसंही लिहिलं तरी चालेल, 10 रुपयांच्या 14 नोटा. आता बघा <clears throat> इथं सगळीकडे काय माहिती का, 0 0, त्याच्यामुळे मी तुम्हाला एक शॉर्टकट सांगतो. शॉर्टकट कसा आहे ते पण सांगतो. बघा आधी काय करा, किती शून्य आहेत, 1 2 3 4, मग हे 4 शून्य इथं देऊन घ्या, दिले, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हा 1 गुणिले 2 म्हणजे हा 2 इथं मांडा, काय झालं, किती झाले, 20,000. 1000च्या 20 नोटा असतील तर त्या होतील 20,000. काय केलं आपण, परत लक्षात घ्या, हे जेवढे शून्य होते तेवढे एकत्रितपणे इकडे मांडले. हा शॉर्टकट आहे, गुणाकार करण्याची वेगळी पद्धत आहे खाली, ती पद्धतशीर पद्धत आपणही समजून सांगितलेली आहे. आता शॉर्टकट सांगतोय संख्यांच्या ह्याच्यात, पुढे मी ती सविस्तर सांगणार आहे परत. आता समजून घ्या, हे 0 4 इथं मांडले आणि बे 1 बे तिथं मांडला. परत आता हे 2 शून्य आहेत, हे 2 शून्य इथं देऊन घ्या न विसरता, आणि या 5चा या 5शी गुणाकार करा, 5 5 25, ठीक आहे, 5 5 25, त्याच्या खालीच लिहा, हा शून्य याच्या खाली लिहिला, हा शून्य याच्या खाली, हा याच्या खाली, हा याच्या खाली, म्हणजे याची बेरीज करायला सोपं जाईल. ठीक आहे, पुढे 10 गुणिले 14, इथे एक शून्य आहे तो देऊन घ्या, हा शून्य तासात दिला आणि 14 1 14 म्हणजे हे झाले 14. आता ह्या संख्या तुम्हाला सगळ्या बेरीज करता येतील. ओके, 1000 रुपयांच्या 20 नोटा होत्या विद्यार्थी मित्रांनो, त्या झाल्या 20,000. 500 रुपयांच्या 5 नोटा होत्या, त्या झाल्या 2,500. त्याच्यानंतर 10 रुपयांच्या 14 नोटा होत्या, त्या झाल्या 10च्या 14, ठीक आहे, 140, ओके, नो प्रॉब्लेम. ठीक आहे. मग आता 100च्या असत्या 14 तर त्या 14 वरती 2 शून्य गेले असते, 1400 झाले असते, बरोबर? ओके. आता यांची एकूण नोटा किती? <clears throat> आता दोन प्रकारे मी मांडणी केली, ही रक्कम पण येणार आहे, नोटा पण येणार आहे. बघा इथे एकूण नोटा विचारले, नोटा असतील तर हे आणि एकूण रक्कम असेल तर हे. इथं काय विचारलं? एकूण नोटा. नोटा किती होत्या? 20, 5 किती झाल्या? 25, आणि ह्या 14 किती झाल्या? 25 14 39. ओके, म्हणजे 39 कशा केल्या बघा, 20 अधिक 5 अधिक 14, हे 20 आणि 5 25 आणि हे 4 39. ठीक आहे. या नोटा विचारल्या तर उत्तर येणार आहे, नोटा आहेत 39. जर याच्यामध्ये प्रश्न असता रक्कम किती, रक्कम किती, तर ती आपण गुणाकाराने काढली होती. ह्याची बेरीज करू, हा 0 0 0, हा 4 4, खाली घेऊ का? ओके ठीक आहे, खाली घेतो थोडा परत. ठीक आहे. बघा इथं हा 0, हा 4, ह्याच्यात मिळवला 4 तासात, हा 5 आणि 1 किती झाला 6, हा 2 2, हा झाला 2, किती झाले? 26, 22, सॉरी 22,640. ही झाली ह्या नोटांचे एकूण रक्कम. आले लक्षात? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आपण पाहत होतो, संख्या चिन्ह वापरून अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा विचारले जातात. आधी आपण प्लास्टिकचं गावाचं लोकसंख्येचं उदाहरण घेतलं, त्याच्यातही संख्या चिन्ह वाचायचे असतात, आणि देवनागरी लिपी आणि आंतरराष्ट्रीय लिपी ह्यात सुद्धा ते आपल्याला लिहिता येतात. ठीक आहे. घटक ह्याच्यामध्ये घेतले साधारण 4 ते 5 उदाहरणं होती, ते तुम्हाला समजले असतील तर लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही जो अभ्यास करताय, वर्षाची सुरुवात आहे, आपल्या मित्रांनाही सांगा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सोबत चांगले मित्र मिळतील, तुमच्या अभ्यासाला गती येईल. ओके, आपल्या वर्ग शिक्षकांनाही सांगा. चला, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शनच्या खाली व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, नियमित क्लाससाठी त्याला जॉईन व्हा. चलो थांबतोय, गुड डे, बाय.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.